तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत दत्ताभाऊच्या प्लॉटवरती. दत्ताभाऊ नमस्कार.
नमस्कार सर.
तरुण बांधव आहेत हे. किती एकरवरती प्लॉट आहे आपला भैया?
हे 1.5 एकरचा आहे, नंतर 1.5 एकर तिकडं आहे, 1.5 एकर तिकडं आहे, 4.5 एकर टोमॅटो आहे आपल्याकडे.
4.5 एकरचा टोमॅटो आहे. आज तारीख
आज तारीख 16/2/2025.
2025 वर्षामध्ये शेतकरी बांधवांनी टोमॅटोमधून चांगलं उत्पन्न घेण्यासाठी या ठिकाणी कशा प्रकारचं जुगाड केलेलं आहे आपण पाहू शकता. अगदी चांगल्या प्रकारचं जुगाड आणि अँगल बांबूच्या साह्यानं या ठिकाणी शेतकरी बांधवांनी आपल्या शेतामध्ये अगदी चांगल्या प्रकारचं उत्पन्न घेण्यासाठी बाग फुलवलेली आहे. आपण त्यांच्या बागेत फिरणार आहोत. शेतकरी मित्रांनो, शेती केली तर उत्तम शेती, अन्यथा शेती परवडत नाही, याचं जिवंत आणि ज्वलंत उदाहरण आपल्या समोर आहे. याच्या दोन्ही सरीच्या मधलं अंतर किती सर?
7 फूट.
7 फूट. झापून गेले, 7 फूट अंतर सुद्धा कमी पडतं या ठिकाणी. आपण त्यांचे अजूनही प्लॉट पाहणार आहोत. मिरची सुद्धा त्यांची सुरू झालेली आहे. बाजूला कुक्कुटपालन सुद्धा आहे त्यांचं. याच्यावर कुठल्याही रोगराईचा प्रादुर्भाव नाही आणि चांगल्या प्रकारच्या व्हरायटीची या ठिकाणी लागवड केलेली आहे. विरांग व्हरायटीची लागवड करून या ठिकाणी आपली बाग शेतकरी बांधवांनी फुलवलेली आहे आणि त्यांचा 5 एकरपर्यंत हा टोमॅटोचा प्लॉट आहे. अजून त्यांची मिरचीसुद्धा चालू आहे. त्यांनी टरबूजाची सुद्धा या ठिकाणी लागवड केलेली आहे. परवा दिवशी टरबूजाची लागवड केली तुम्ही, तर मिरची, हां,
त्याच्या आधी नंतर एक होता 1.5 एकर प्लॉट होता आपला, तर 45 टन माल गेला. ते नंतर त्याच्यावर टोमॅटो लागवड केली, नंतर मग ह्याच्यावर टोमॅटोच होतं, ते करून नंतर मेहनत रानाची करून टरबूज 45 टन 1.5 एकर मध्ये गेला आपलं.
टरबूज किती रुपयाचं विकलं तुम्ही? 45 टन 1.5 एकरमध्ये गेला. शिक्षण काय झालंय तुमचं?
तर आपली BSc diploma झालेला आहे आपलं.
शिक्षण शिकून नोकरी न करता शेतीकडे वळलात.
नाही नाही, कृषी सेवा केंद्र दुकान आहे आपलं.
अच्छा, कृषी सेवा केंद्र सुद्धा चालवता.
हो.
आता आपला मिरचीचा जे प्लॉट चालू आहे तो कधी लागवड केली होती मिरचीच्या प्लॉटची?
ते मिरचीचा प्लॉट 3-3.5 महिने झाले त्याला करून.
अच्छा,
तारीख
शेतकरी मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी अगदी चांगल्या प्रकारची शेती शेतकरी बांधवांनी केलेली आहे. कृषी सेवा केंद्र स्वतः चालवतात, त्यामुळे शेतीमध्ये चांगल्या नवनवीन प्रकारचे प्रयोग करतात.
आपलं
आता हे मिरचीची व्हरायटी कोणती आहे?
मिरचीची ज्वेलरी
ज्वेलरी. शेतकरी मित्रांनो, हिवाळी दिवस आहे. हिवाळ्यामध्ये मिरची सरासरी चांगल्या प्रकारची येत नाही, तरीसुद्धा या ठिकाणी स्वतः कृषी केंद्राचे मालक असल्यामुळं आपल्या शेतीमध्ये चांगल्या प्रकारचे प्रयोग करून कशा प्रकारे उत्पन्न घेतात पाहू शकता. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका.
तिकडून तोडल्या म्हणून तुम्हाला माल ही तोडली नाही.
अच्छा अच्छा, हो ना. कशा प्रकारे माल आहे आणि याला मार्केटमध्ये काय भाव आहे आपण शेतकरी बांधवांकडून जाणून घेऊया.
मार्केट आपलं आता कमी झाले मार्केट.
आता 60 रुपयापर्यंत मार्केटला होलसेल होती, आता सध्या काय भाव चालली आहे?
आता सध्या 30-25 रुपये चालू आहे मार्केट जरा व्यवस्थित.
तरी पण खूप मार्केटमध्ये म्हणजे तुमच्या शेतामध्ये माल आहे, मार्केटिंग
आपली आतापर्यंत 2-2.5 लाखाची मिरची झाली, 2.5 लाखाची इथं.
हिवाळ्यामध्ये सरासरी शेतकरी बांधव मिरची आणू शकत नाहीत, पण तुम्ही खूप छान प्रकारे मिरची आणली आहे.
पाहू शकता, ज्वेलरी जातीची मिरची आहे ही व्हरायटी. आणि शेतकरी बांधवांनी चांगल्या प्रकारे कशी फुलवली आहे बाग आपण त्यांची पाहूयात. तुम्ही दरवर्षी टोमॅटो किती एकर लावता?
दरवर्षी 3-4 एकर राहते.
प्रॉफिट होतं दरवर्षी का नुकसान होतंय?
नाही नाही नाही, आपलं 2-1 वर्ष झालं सगळे लागवडीचा अभ्यास वगैरे करून माहिती वगैरे घेऊन लागवड करतो, त्याच्यामुळं प्रॉफिट होते राहते.
राहता.
गेल्या वर्षी पण 20-1 लाखाची झालेली आहे.
दोन्ही पट्ट्याच्या मधलं अंतर 4 ते 5 फूट असावा. आणि शेतकरी बांधवांनी या ठिकाणी बांबू सुद्धा मिरचीला लावले, तारही या ठिकाणी लावलेले आहे. वजन अगदी झाडं मोडून पडतील असा एवढा माल आहे.
तारकाटी केलेली आहे आपण.
हो ना, तारकाटी केली झाली ना. आणि हिवाळ्यामध्ये सरासरी मिरची आणणं किंवा येणं, बुरीचा अटॅक, हां
भुरीचा अटॅक वगैरे त्याला सांभाळणं करणं.
काय मिरचीला माल आहे पाहू शकता शेतकरी मित्रांनो. हे तरुण बांधव आहेत आपल्या सोबत आणि यांनी कशा प्रकारे शेती फुलवली आहे तुम्ही पाहू शकता.
हार्वेस्टिंग चालू आहे, तिकडे ढीग मारलेला आहे मिरचीचा.
अच्छा, ढीक पण मारलाय मिरचीचं, हार्वेस्टिंग पण चालू आहे, आपण ते पण पाहणार आहोत. मार्केटिंगला जाण्यासाठी मिरची या ठिकाणी तोडलेली आहे.
25 बॅगचा ढीग आहे.
25 बॅगचा ढीग आहे आणि शेतकरी बांधव स्वतः बेजार होतात. हे किती व्यक्तींनी तोडली मिरची एवढी?
हे 12 लेबरने दुपार नंतर तोडले.
12 लेबर दुपारपर्यंत तोडली.
दुपार
आणि आज सरासरी माल किती निघाला आपल्या अजून पाठीमागालच्या शेतामध्ये राहिलेल्या?
हे 2 टन तर माल निघाला आता सध्या.
2 टन तर निघाल. 1 एकरवरती क्षेत्र आहे मिरचीचं आपल्या, चौथा तोडा आहे.
हे चौथा तोडा आहे.
शेतकरी मित्रांनो पाहू शकता शेतकरी बांधवांची शेती, उत्तम शेतीचं उदाहरण आपल्या समोर आहे.
इथं पण टोमॅटो लागवड झालेली
हे शेतकरी बांधवांचे 2 प्लॉट आहेत. एक प्लॉट रेडी आहे आणि हा दुसरा प्लॉट सुद्धा रेडी आहे. आणि तुम्ही दोन्हीची सोबतची लागवड आहे.
आहे. सोबतची लागवड आहे.
आणि हा तिसरा प्लॉट
हे 1 महिना झाला आहे.
1 महिना झाला याची लागवड आहे. म्हणजे कुठल्या ना कुठल्या प्लॉटमध्ये शेतकरी बांधवांना फायदा होतो.
हो हो, हे
एकच जर उत्पन्न काढलं तर नुकसानीमध्ये जाऊ शकतंय, पण तीन टप्पे तुमचे टोमॅटोचे रेडी आहेत.
त्याच्यामुळे हे आहे आपल्याकडं. हो,
मच्छी पालन सुद्धा आपण त्यांचं पाहूयात. शेतकरी मित्रांनो, स्वतःच्या शेतीमध्ये नवनवीन प्रयोग केल्याशिवाय शेतकरी बांधवांना फायदा होतच नसतो. या प्लॉटवरती टरबूज होतं, टरबूजाचं उत्पन्न घेतल्यानंतर तुम्ही याच्यामध्ये
तसेच मल्चिंग वगैरे राहून तेच हे त्याचाच वापर मल्चिंगचा करून टोमॅटो लागवड केली आहे, कमी खर्चात लागवड.
या ठिकाणी शेतकरी बांधवांनी पाणी आणि मच्छी पालन दोन्ही केलेलं आहे.
हो,
मच्छी बीज कोणत्या प्रकारचे सोडले तुम्ही यामध्ये?
मच्छी सुपर आणि कतला सोडलेला आहे. 2 वर्ष झालं आपण सोडून.
या क्षेत्रफळातून तुम्हाला
तर 10,000 सुपर, 10,000 कतला सोडलेला आहे.
या किती बाय कितीचं क्षेत्र आहे आपलं हे?
हे 100 बाय 100चं आहे.
पाणीही मुबलक उपलब्ध होते आणि तुम्हाला उत्पन्नही देते.
हो,
याच्यातून तुम्हाला उत्पन्न किती निघेल मच्छी पालनातून?
पालनातून तेवढं आपण पहिली वेळेसच केलो, काढल्यानंतरच कळेल, असं काही नाही.
अच्छा, शेतकरी मित्रांनो पाहू शकता पाण्याची सुद्धा सोय या ठिकाणी शेतकरी बांधवांनी कशा प्रकारे केली आहे. ही सगळी तरुण बांधवांची एका ठिकाणी असलेली शेती आहे. वेगवेगळे प्रयोग आणि शेती जर आवडली तर परत एकदा लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. नाही, तुमची शेती शेतकरी बांधवांना आवडेल तर नक्की तुम्हाला लाईक आणि कमेंट करतील.
शेतकरी बांधवांचं म्हणणं असं आहे की या मिरचीच्या खर्चावरती तुम्ही बाकीचा जे टोमॅटोचा खर्च आहे ते पूर्ण भार उचलला आहे मिरचीनं,
पूर्ण म्हणजे थोडाफार ह्याने हातभार लावलेला आहे आपल्याला मिरचीला.
हातभार लावला मिरचीनं.
म्हणजे पहिली वेळेसच मिरची केलो, त्याच्या आधी मिरची नव्हती, फक्त टोमॅटो करायचो.
दरवर्षी टोमॅटो करतात, 5-6 एकर दरवर्षी टोमॅटो असतो.
हां, मिरची लावली आणि मिरची सक्सेसच झाली. आता नंतर 2-2.5 एकर,
सक्सेस म्हणजे खूपच छान माल आहे. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता किती माल आहे मिरचीला ते.
आता नंतर 2-2.5 एकरची लागवड तर
नेक्स्ट टाइमला 2 एकर ते 2.5 एकर लावणार आहे तुम्ही.
हम्म.
7.5 ते 8 एकर माळव शेतकरी बांधवांनी या ठिकाणी केलेला आहे. या ठिकाणी नवीन टरबूजाची सुद्धा लागवड केली शेतकरी बांधवांनी. 1, 2, 3 शेड आहेत. तिन्ही शेडमधून जे कुक्कुटपालनातून जे खत निघतो ते शेतीलाच वापरता, यामुळे शेती फायद्याची होऊ शकते.
हो, म्हणजे वर टायटल.
हा टायटल.